हाय हॅलो नमस्कार, welcome to Sonu fashion designer. तर मैत्रिणींनो, आज आपण मकर संक्रांतीसाठी स्पेशल ही डिझाईन बनवणार आहोत. साडीचा एकच कलरचा कपडा, साडी आणि ब्लाऊज एकच कलरचा असेल तर हा डिझाईन गळा नक्की ट्राय करा आणि आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला या ठिकाणी आपण बॅक नेकचा पार्ट घेतलेला आहे, त्यानंतर आपण मोंडा आणि गळा घेतलेला आहे. तर कटिंगचा तर आवडीनुसार आपण गळा टाकलेला आहे, मोंडा 5.5 टाकलेला आहे. बघा खाली अस्तर, खाली ब्लाऊजचा मेन कपडा सुईचा आहे, त्यानंतर अस्तर टाकलेला आहे. त्यानंतर दोन्ही एकमेकावर प्रेस करून आपण ज्या हुका असतात, ज्या टाचण्या वगैरे बोलतात त्या लावून घ्यायच्या आहेत. ते अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनल लाईक करायला मात्र विसरू नका. ही डिझाईन पूर्ण बघा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला आता या ठिकाणी आपण काय करणार आहे, अस्तर आणि जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती शिलाई करून घेणार आहोत. जेव्हा आपण शिलाई करतो तेव्हा आपण ते पूर्ण एकमेकाला टाचण्या लावून घेतल्यानंतर अजिबात हलत नाही, त्यामुळे आपण टाचण्या लावून घ्यायच्या आहेत बघा. त्यानंतर बघा आता आपण काय करणार आहे, जे एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घेणार आहेत. एक्स्ट्रा कापड कट करून झाल्यानंतर आपल्याला असं वाटलं की आपली जी आपण शिलाई केली ती कमी जास्त झाली तर आपण काय करायचं आहे, पुन्हा एकदा शिलाई टाकून घ्यायची आहे. त्या अगोदर जे आपण ज्या हुका लावल्या होत्या त्या काढून घ्यायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हां, मकर संक्रांती स्पेशल ही डिझाईन ट्राय करायला मात्र विसरू नका. चला तर आपण काय करायचं, जर तुम्ही नवीन असाल तर ना आपण एकदा जे चॉक आहे त्याने मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्यावर शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा आता आपण यावर शिलाई करून घेणार आहोत. बघा जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशी स्टिचिंगची पद्धत पण खूप सोपी आहे. आपल्या चॅनलवर भरपूर काही व्हिडिओ अवेलेबल आहे, तुम्ही नक्की ट्राय करत चला. आणि सोनू फॅशन डिझायनर चॅनलला जास्तीत जास्त लेडीजनी सपोर्ट करत चला, ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ पोचत चला. चला तर आता आपण काय करणार आहोत, जी शिलाई मारून झाली होती ते छोटे छोटे कट्स मारणार आहोत, छोटे छोटे कट्स मारणार आहे आणि अस्तर पलटी मारणार आहोत. बघा जी शिलाई केली आहे त्याच्या थोड्याशा साईडलाच आपण कट मारायचे आहे, जेणेकरून आपण जे कट केलेले आपलं ते ब्लाऊज शिलाई निघता कामा नाही, त्यामुळे साईडनेच कट मारायचे आहे आणि खालच्या बाजूला जे अस्तर आहे ते प्रेस करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही प्रेस करून म्हणजे खालच्या बाजूला फोड अस्तरवरती, अस्तर खाली गेलेलं आहे आणि मेन फॅब्रिक हे वरती आलेलं आहे. बघा तर आपण व्यवस्थित त्यावरती प्रेस करून घ्यायचं आहे आणि बघा गळा कसा गोल गळा व्यवस्थित आलेला आहे. त्यानंतर आपण दाबटीप द्यायची आहे. बघा दाबटीप देऊन झाल्यानंतर आपण डिझाईन करणार आहोत. हे बघा आता अगोदर दाबटीप द्यायचे आहे. समोरासमोर अस्तर आणि मेन फॅब्रिक समोर समोर ठेवून टीप मारले अगोदर तरी चालतं, पण कमी वेळेत आपल्याला असा ब्लाऊज स्टिच करायचा आहे, त्यामुळं आपण दाबटीप देऊन घेतलेले आहे बघा. तर ह्या ब्लाऊजची मी मेजरमेंट कसे घ्यायचे आणि याचा कटिंगचा कटोरी ब्लाऊजचा व्हिडिओ अवेलेबल आहे. नेक्स्ट व्हिडिओ कटोरीचा असणार आहे, स्टिचिंग कशी केली आहे. तर बघा असा गोल गळा आपला रेडी आहे. त्यानंतर आपण सगळ्या बाजूला आपण काय करायचं आहे, शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्या चारही बाजूला शिलाई करायची आहे आणि त्यानंतर टक्स टाकायचे आहे बघा. तर मैत्रिणींनो, ह्या चारही बाजूला जेव्हा आपण शिलाई करू तेव्हा एक हात असा प्रेस करून ठेवायचा आहे आणि नंतरच आपण शिलाई करायची आहे बघा. शिलाई करत असताना आता बघा हळूहळू शिलाई करायची आहे, जेणेकरून आपला कपडा खेचला जाणार नाही. चारही बाजूने आपण शिलाई करून घ्यायची आहे ब्लाऊजचं. आणि जेव्हा आपल्याला टर्न घ्यायचा आहे तेव्हा दाब सुई खाली ठेवायची आहे, दाबवरती उचलायचा आहे आणि पुन्हा शिलाई करायची आहे. अशा प्रकारे चारही बाजूला आपली शिलाई झालेली आहे. तर बघा, तर ही आहे आपली पाठीमागचा गळा रेडी करण्याची पद्धत. तुम्ही नक्की या पद्धतीनं जर तुम्ही गळा स्टिच केला तर तो म्हणजे खूप काही अवघड नाही आहे. तिथं तुम्ही आवडीनुसार पण गळा टाकू शकतात, पण गोल गळा जास्त ट्रेंडिंगमध्ये असतो आणि खूप बायका गोल गळ्याला पसंती देतात. तर एक्स्ट्रा कापड आपण कट करून टाकायचं आहे बघा. एक्स्ट्रा कापड कट करून झाल्यानंतर आता आपण काय करणार आहोत, आता इथं डिझाईन तयार करणार आहोत. तर बघा, त्या अगोदर आपण टक्स टाकून घ्यायचे आहे. शोल्डरच्या मधोमध टक्स टाकून घ्यायचे आहे. टक्स मी इथं 6 इंचाचा टाकला आहे, कारण गळा खूप वरती आहे. आता जसा गळा असेल त्यानुसार आपण टक्स टाकायचे आहे. फक्त शोल्डरच्या मधोमध करायचा आहे, गळ्याच्या सामने येईल असा आपण टक्स टाकायचा आहे बघा. बघा, त्यानंतर आपण दुसऱ्या पण बाजूचा शोल्डर मधोमध करायचे आहे आणि जेवढा ह्या साईडला टक्स टाकलेला आहे 6 इंचाचा तेवढाच त्या साईडला पण टक्स टाकून घ्यायचा आहे बघा. तर मैत्रिणींनो, खूप वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवले जातात, त्यामुळे तुम्ही प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करत चला, जेणेकरून मला पण व्हिडिओ बनवायला मोटिवेशनल भेटतं. चला, त्यानंतर कमरपट्टी टाकून घ्यायची आहे. आता आपलं जे मागचा पार्ट आहे तो सुईचा आहे आणि त्यावर आपण कमरपट्टी 2.5 इंचाची टाकलेली आहे. 0.75 इंचाच्या अंतरावर आपण कमरपट्टी शिलाई करून घ्यायची आहे बघा. त्यानंतर काय करायचं आहे, कमरपट्टी थोडीशी फोल्ड करून पुन्हा शिलाई द्यायची आहे बघा. तुम्ही जर जसं सांगता तसं स्टिचिंग केलं तर खरंच खूप छान गळा रेडी होतो, नक्की ट्राय करा बघा. त्यानंतर पुन्हा दाबटीप द्यायची आहे, कमरपट्टी आतल्या बाजूला घ्यायची आहे आणि दाबटीप द्यायची आहे बघा.
आता हा सिल्क कपडा असल्यामुळं आणि तुम्ही फिनिशिंग पण बघा, दाबटीप द्यायची आहे. आणि आता हा रेडी झालेला आहे. त्यानंतर आपल्याला काय डिझाईन करायची ती आपण करायची आहे, पण अगोदर कमरपट्टी टॉक्स पूर्ण टाकून घ्यायची आहे, मग डिझाईनला सुरुवात करायची आहे. तुम्ही जर अगोदर डिझाईन करत बसल्यानंतर टक्स टाकले तर ते खूप विचित्र दिसतं, त्यामुळं अगोदर आपण तयार करायचं आहे. ओके, त्यानंतर आता काय करायचं आहे बघा, आता मी चौकोन करून छोटे छोटे फ्लावर्स तयार छोटे छोटे फुलं तयार करायचे. 3 इंचाचा कपडा घेतला आहे, त्रिकोण केला, परत त्रिकोण आणि दोन्ही बाजूने फोल्ड करून टिप टाकून घेतलेली आहे. बघा अशा प्रकारे मी सगळे फुलं तयार करून घेतलेले आहे. कधी कधी जास्त टाईम व्हिडिओ लॉंग होतो आणि मग जे सांगायचं आहे तेच विसरून जातं, त्यामुळं काय करायचं आहे, चौकोन करायचा आहे 3 इंचाचा, त्याचा त्रिकोण करायचा आहे, परत एकदा त्रिकोण करून फोल्ड करायचं दोन्ही साईडने आणि टिपा मारून घ्यायचे आहे. बघा आता चॉकने आपण काय करायचं आहे, मार्किंग करून घ्यायचे आहे आणि जे आपण ते फुलं बनवले होते ते आपण या साईडने सेट करून घेणार आहोत. तर अगोदर थोडेसे मोठे मी मोठे बनवलेले आहे 3.5 इंचाचे, मग 3 इंचा छोटे छोटे बनवत चालले आहे, जेणेकरून दिसायला पण खूप छान दिसतं. तुम्ही एकसारखे कट करून घेतले चौकोन तरी चालेल. आणि त्यानंतर आपण त्रिकोण करून पुन्हा एकदा त्रिकोण करून दोन्ही बाजूने फोल्ड करायचे आहे आणि हळूहळू आपण स्टिच करून घ्यायचे आहे सगळे जे आपण जे बनवले आहे ते. तर खूप छान दिसते. जर तुम्हाला जर साडी आणि ब्लाऊज एकाच कलरचा असेल तर समजत नसेल तर कसं करायचं, तर ही डिझाईन नक्की ट्राय करा, छान पण दिसते आणि नवीन काहीतरी लुक ब्लाऊजला येतं. तिथं तुम्ही छोटे छोटे मणी पण बसवू शकतात, जे आपण त्रिकोण बनवले त्याच्यामधले बाकी खूप छान दिसतात. काहींना आवडत नाही म्हणून मी आता कस्टमरला आवडत नाही म्हणून इथं मी नाही बसवणार, फक्त एवढंच बनवणार आहे. तुम्ही इथं थोडेसे छोटे छोटे मणी असतात गोल्डनमधले, ते लावले तर अजून ब्लाऊजला लुक खूप छान येतं. त्यानंतर आपण लेस लावून घेणार आहोत बघा याच्यावरती. आणि आधी काय करायचं आहे, पूर्ण जे फुलं होते ते लावून घेतलेले आहे बघा. त्यानंतर पुन्हा डबल शिलाई टाकायची आहे आणि जे एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे बघा, जेणेकरून लेस लावल्यानंतर तुमचे ते धागे आहे ते अजिबात दिसता का निघणार नाही. त्यामुळे तुम्ही असे छोटे छोटे कट द्यायचे आहे जेणेकरून छान दिसतात. तर बघा, तर तुम्हाला ही डिझाईन आवडली, ही पूर्ण डिझाईन बघून झाल्यानंतर आवडली तर नक्की चॅनलला लाईक करायला मात्र विसरू नका.
ओके, काही काही ताई खूप सपोर्ट करतात, काही काही बघून पण सबस्क्राईब करत नाही. तर सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही, त्यामुळं सबस्क्राईब करत चला. आवडले तर नक्की लाईक करा. त्यानंतर आपण ही लेस टाकून घेणार आहोत. इथे मी ब्रॉड लेस का वापरली, कारण जिथं आपण कनेक्ट केलं आहे तिथं ते थोडंसं जाड जाड दिसतंय, तर त्यावर ब्रॉड लेस यूज केल्यानंतर काय होणार आहे, ते पूर्ण झाकून जाणार आहे आणि दिसायला पण खूप छान दिसणार आहे. तसं पण अगोदर आपण एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेला आहे बघा. त्यानंतर आपण लेस सुईची उलटी बघून घ्यायची आहे आणि त्यावर हळूहळू शिलाई करत जायची आहे बघा. तर ही डिझाईन आवडली, खूप सिंपल आहे. गोल गळा रेडी करून घेतला. त्यानंतर आपण त्रिकोण 3.5 इंचाचे 3-3 इंचाचे कट केले सगळे, जेवढे आपल्याला ते आकाराला पाहिजे होते तेवढे. त्यानंतर चौकोन कसे बनवले आहे, त्रिकोण केले, पुन्हा त्रिकोण दोन्ही बाजू फोल्ड केले आहे आणि त्याचे हे छोटे छोटे फुलं तयार करून घेतले आहे. त्यानंतर आपण चॉकच्या साहाय्याने आपण त्याचा सेप देऊन घेतला आहे. त्यानंतर ते सेट केले आहे, त्यावर शिलाई केली आहे. त्यानंतर पुन्हा लेस लावून घेतलेली आहे. आता इथं शेवटी आल्यानंतर थोडीशी लेस फोल्ड करायची आहे आणि शिलाई तिथं मारून घ्यायची आहे. तो अशा केल्याने छान दिसतात. त्यानंतर तुम्ही या साईडने पूर्ण छोटे छोटे मणी पण लावू शकतात, पण आता कस्टमरला नाही आवडत म्हणून मी नाही लावणार. त्यानंतर आपण आता इकडच्या बाजू आहे, इकडच्या बाजूला लेस लावून घेणार आहोत बघा. जेवढी लेस लागते तेवढी कट करून घेणार आहोत. तुम्ही अशा प्रकारे जर गळा डिझाईन केला तर खूप छान दिसतो. आणि बघा मी ही लावून घेणार आहोत. तर जेव्हा आपण लेस लावतो तेव्हा अजिबात खेचायची नाही, जेणेकरून तिची फिनिशिंग जायला नको. लेस जर आपण ओढून ओढून लावले तर ते एकदम ब्लाऊजला अशी वरती तरंगते, त्यामुळे ह्या गोष्टी आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा सेंटरच्या ठिकाणी आपण थोडासा कट मारून तिथं जी लेस आहे ती थोडीशी फोल्ड करून त्यावर शिलाई घालणार आहोत. तर आपण ही पूर्ण डिझाईन केली आहे, याच्यावर डबल टिबल शिलाई टाकायची आहे आणि तुम्हाला ब्लाऊजचं फायनल लुक पण बघायला भेटणार आहे. तर बघा त्यानंतर पुन्हा एकदा आपण जिथं गोल गळा आहे तिथं पुन्हा एकदा लेस लावून घेणार आहोत त्याच्याच आकारानुसार. तर खूप छान दिसते, नक्की ट्राय करा. आवडलं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आता आपण लेस लावले, हा आहे ब्लाऊजचा final look. Thanks for watching every.